ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील काही श्लोक समाविष्ट करण्याचा निर्णय घेतल्याचा आरोप करीत काल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी नाशिक येथे मनुस्मृती दहन करीत याचा निषेध नोंदवत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा असलेले पोस्टर फाडले. या घटनेचे पडसाद राज्यभर उमटू लागले असून जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या या कृत्याचा निषेध व्यक्त केला जात आहे. आज पंढरपुरातही भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकत्र येत छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जितेंद्र आव्हाड यांच्या कृतीचा निषेध करीत त्यांच्या प्रतिमेस जोडे मारले. तर जितेंद्र आव्हाड यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई केली जावी अशी मागणी देखील करण्यात आली.
शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी काल एका आंदोलन प्रसंगी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटो म्हणजे छायाचित्र फाडलं. त्या निषेधार्थ आज आम्ही भारतीय जनता पार्टी पंढरपूर शहर, तालुका व जिल्ह्याच्या वतीने या हरामखोर नीच प्रवृत्तीच्या जितेंद्र आव्हाडाचा जाहीर निषेध केलेला आहे.
चवदार तळे या ऐतिहासिक ठिकाणी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचा घोर अपमान जितेंद्र आव्हाडसारख्या नालायक माणसानं केलेला आहे. सातत्यानं हा माणूस विविध महापुरुषांचा अपमान करण्याचं काम करतो. याला सर्व जबाबदार शरद पवार आहेत. यांनी गेल्या अनेक दिवसापासून शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन शाहू फुले आंबेडकरांचा अपमान करण्याचं, पुरोगामीचं नाटक करण्याचं काम हा जितेंद्र आव्हाड नेहमी करत असतो. त्यांचा आम्ही आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध केलेला आहे आणि जितेंद्र आव्हाड यांच्यावरती अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे याकरता आम्ही सर्वजण आता पंढरपूर पोलीस स्टेशन येथे जाणार आहोत.
बारामतीकरांचे मानसपुत्र जितेंद्र आव्हाड उर्फ जितुद्दीन आव्हाड यांनी काल मनुस्मृती जाळत असताना विश्वनायक विश्वमानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडलेला आहे. संपूर्ण संविधान जनावरती चालणाऱ्या या देशामधील लोकांचा हा अपमान आहे. सध्या हे जितुद्दीन आव्हाड सत्तेच्या बाहेर असल्याने ह्यांच्या जीवाची फार तडफड होत आहे. त्यामुळे अशा कृत्यातून ते Guinness Book of World Record करण्याच्या मानसिकतेत आहेत. माझी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि प्रकाश आंबेडकरांना विनंती की तुम्ही या गोष्टीची दखल घेतलेली पाहिजे. भारतीय जनता पार्टी पंढरपूर शहर जिल्हा कार्यकारिणी युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही या जितेंद्र आव्हाडचा निषेध करतो.
आमच्या Maharashtra तील संतांनी अशा नालायक लोकांच्या करता अतिशय स्तुत्य असा अभंग लिहून ठेवलेला आहे. गाढवाचे ताने पालटते क्षणे क्षणे, तैसे अधमाचे गुण एक विध नाही मद, रूप वाढे तो तो नासे, तुका म्हणे भुंकते वेळी वेळ अवेळ याला न कळे. हा जितुद्दीन आव्हाड कायम महापुरुषांच्या नावाने भुंकत असतो आणि ह्याला धडा शिकवण्याकरता, याच्यावरती ॲट्रॉसिटी दाखल करण्याकरता आम्ही सर्व पदाधिकारी पंढरपूर शहर पोलीस स्टेशन येथे जात आहोत.
राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी एका आंदोलनामध्ये भारतरत्न डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची प्रतिमा हाताने फाडून देशाचा अपमान केला आहे. आज भारतरत्न असणारे देशाचे घटनाकार आंबेडकर यांचा त्यांनी प्रतिमेचा चित्र फाडून जो अपमान केला आहे त्याबद्दल त्याचा मी प्रथमतः जाहीर निषेध करतो. या ठिकाणी मी एवढं सांगेल की जितेंद्र आव्हाड याच्यावर कडक कारवाई करून त्याला 6 वर्षाकरता मतदानापासून निलंबित करावे व त्याच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा. आणि हा जितेंद्र आव्हाड हा वारंवार थोर विचारवंत राष्ट्रपुरुष यांच्यावर जाणीवपूर्वक टीका टिप्पणी करून Maharashtra चे भूषण असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दलही त्याने मागे असंच एक वक्तृत्व केलं. या असल्या नीच नालायक माणसाला राजकारणापासून वंचित ठेवलं पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.